महिला मुक्ती दिनानिमित्त कुसुम वत्सल संस्था आणि जाट कमांडो आयोजित वा इंडिया मुव्हमेंट अंतर्गत महिला आर्थिक सक्षमीकरणकरिता आर्थिक स्वातंत्र्य कशासाठी, का आणि कसे यावर वक्ते महेश पाटील यांचं मार्गदर्शन श्रमिक पत्रकार संघ नवी पेठ पुणे येथे घेण्यात आले. वा इंडिया मुव्हमेंट अंतर्गत महिला आर्थिक सक्षमीकरणाचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे, ज्या माध्यमातून महिलांना आर्थिक ज्ञान दिलं जातं. महिलांमध्ये शिस्त संयम असल्यामुळे त्या लवकर आर्थिक सक्षम होऊ शकतात. या प्रसंगी माजी महापौर दीप्ती चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरिजा म्हस्के, धनंजय मोहिते, डॉक्टर राजेंद्र भवाळकर, सामाजिक कार्यकर्ते शामराव मानकर, महेश पाटील, राजाभाऊ नखाते, सुनीता बांदल, दुर्गा शुक्रे, मनीषा समर्थ, प्रकाश शिंदे, विजय जगदाळे, प्रकाश गरुड, मिनल पवार, रुपाली निवदेकर, विद्या कोतवाल, सुविधा नाईक, मनीषा गिरमे, अंजली चव्हाण, स्वाती हिरवे, कुसुम वत्सल संस्थेच्या वैशाली पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
कुसुम कुटुंब कुसुम वत्सल्य या संस्थेच्या वतीनं आज या ठिकाणी जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचा हेतूच असा होता की महिलांना सबलीकरणाच्या दिवशी त्यांना यांना व्यासपीठ मिळावं. त्याचप्रमाणे या संघटनेच्या वतीनं समाजामध्ये जे काम केलं जातं ते खरोखर उत्कृष्ट आहे, नावाजल्यासारखं आहे. नुकताच जो कोविडच्या काळामध्ये या महिला संघटनेने अनेक रुग्णांच्या उपचारासाठी आर्थिक मदत केली, त्याचप्रमाणे त्यांना औषधी उपचारासाठी मदत केली. त्याचप्रमाणे गोरगरिबांसाठी सुद्धा झोपडपट्टीमध्ये चांगल्या प्रकारे ही संस्था काम करते. अशा प्रकारची काम करणारी ही एक पुणे शहरामध्ये चांगली संस्था आहे आणि त्या संस्थेच्या वतीनं आज जे जवळपास बारा एक महिलांना त्यांनी सामाजिक कार्याबद्दल महिलांना पुरस्कार देऊन गौरवान्वित करण्यात आलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
या कार्यक्रमाप्रसंगी स्त्री कर्तृत्ववान आदिशक्ती पुरस्काराने police Patil Sharda Datir, advocate Vrushali Suryavanshi, constable Seema Valvi, advocate Neha Jambhale Sapkal, sarpanch Chhaya Sapkal, उद्योजक आरती निढाळकर यांना सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर कुसुम वत्सल संस्थेच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेत्रा नागपुरे, रुपाली अभंग, चांदणी तांदळे, ज्योती कुंभार, अर्चना कल्याणी यांची निवड करण्यात आली.
नमस्कार, मी शारदा विनोद दातीर पाटील, माले या गावाची पोलीस पाटील आहे. ब्लूमिंग बर्ड्स नर्सरी स्कूलची मुख्याध्यापिका आहे. आज इथे कुसुम वत्सल्य फाउंडेशन निमित्त मला अ, स्त्री कर्तृत्ववान या पुरस्कारासाठी सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल फाउंडेशनच्या संस्थापिका वैशाली पाटील यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आज अ, अखंड ज्योती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि त्या अ, दिवशी हा सन्मान मिळणं म्हणजे खरंच खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. या कार्यक्रमामध्ये स्त्रीने स्वतः पैसे वाचवून कसं सक्षम व्हायला पाहिजे यावरती पाटील सरांचं देखील मार्गदर्शन करण्यात आलं आणि ते सर्व महिलांसाठी खूप उपयुक्त असं होतं. त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय सुंदर नियोजनबद्ध पद्धतीने खूप छान असा पार पडला. त्याबद्दल सर्व आयोजकांचे आणि सर्व मान्यवरांचे खूप खूप मनापासून आभार.
मी अंजली चव्हाण. आज कुसुम वत्सल्य फाउंडेशनचा इथे खूप छान सुंदर कार्यक्रम झाला. तर ह्या कुसुम वत्सल फाउंडेशनमध्ये मला जनसंपर्क अधिकारी म्हणून मला पद देण्यात आलं. तर ते मी माझ्या पद्धतीने खूप छान निभावण्याचा प्रयत्न करीन आणि माझे सर्वस्व पणाला लावून मी ते काम करीन. खूप खूप धन्यवाद कुसुम वत्सल फाउंडेशनचे.
स्त्री शक्ती महिला मंचा या ग्रुपच्या विविध पदांचे आज कार्यभार सगळ्यांना सोपवण्यात आले. त्यात त्यांनी मला सगळ्यात महत्त्वाचे उपाध्यक्षपद हे दिले, त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. याशिवाय त्यांनी ब्रँड अँबॅसेडर हे सुद्धा महत्त्वाचे पद मला दिलेले आहे. आणि फाउंडेशनचा अर्थ काय होतो तर पाया. तर पायापासून कळसापर्यंत जाण्याचा प्रवास हा खरंच खूप महत्त्वाचा असतो आणि खूप संघर्षाचा असतो. आतापर्यंत वैशाली त्यांनी स्वतः कष्ट करून ह्या फाउंडेशनला नावारूपाला आणलेलंच आहे.
मनोरंजन उपस्थितीत कुसुम वत्सल संचलित स्त्री शक्ती महिला मंचची स्थापना करण्यात आली आहे. या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. सूत्रसंचालन रुपाली अभंग, अंजली चव्हाण यांनी केले, तर आभार वैशाली पाटील यांनी मानले.
आणि संस्था ही नेहमी काही ना काही वेगवेगळ्या उपक्रम घेत असते. त्याच्यातला हा एक उपक्रम आहे सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने. सावित्रीबाईंनी जे शिक्षण शिक्षणासाठी लढाई दिली होती ती शिक्षणा स्त्रियांना स्त्री मुक्त केलं सगळ्या गोष्टीतून, तर त्यांना त्यांना आठवणीत ठेवून आणि त्यांना आम्ही खूप सन्मान करतो. आणि ह्या महिलांनी पण जे काही केलं आहे ते शिक्षणाचा त्यांनी पुरेपूर संधीचा फायदा घेतला आहे आणि पुरेपूर ते आत्ताही करत आहेत आणि इथून पुढेही त्यांनी शिकून समाजाला घडवावं अशी माझी विनं विनंती आहे सगळ्यांना. आणि दुसरं म्हणजे हा पुरस्कार देण्याचा मागचं कारण पण ते की कौतुक केल्याने अजून एनर्जी येते, कौतुक केल्याने अजून पाठबळ केल्याने अजून ताकद येते. त्याच्यामुळे आणि काय होतं की तू कर मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हटलं तरी सुद्धा कौतुकाची थाप ही देणं फार गरजेचं असतं. आणि मी दरवेळेस ह्या पद्धतीने सावित्रीबाई फुले जयंती मनवत असते, कारण की मूर्तीला हार घालण्यापेक्षा जीवित व्यक्तीला जर आपण मानसन्मान दिला आणि तिला पाठीवर तिचा हे केलं, शाबासकी दिली तर नक्कीच ती पुढे जाते. त्याच हिशोबाने मी हे काम करत आहे. फाउंडेशनच्या ब्रँड अँबॅसेडरचं पण एक काम झालं आहे. मी दरवर्षी पाच चार अशा अनेक महिलांना मी व्यासपीठ देत असते. त्याचं कारण आहे की संस्थेवर संस्थेवर ब्रँड अँबॅसेडर हे त्यांचं पद येतं आणि संस्थेला एक पाठबळ आणि शक्ती आणि ताकद मिळते आणि यांच्या स्वरूपात नवदुर्गा तयार होतात माझ्या आजूबाजूला. त्यामुळे ब्रँड अँबॅसेडर हे एक त्यांचं अस्तित्व निर्माण होतं आणि म्हणून मी ह्या गोष्टी ब्रँड अँबॅसेडर त्यांना बनवलेलं आहे की त्यांना त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी. बऱ्याच लोकांना अवॉर्ड्स मिळतात, अवॉर्ड्स घेत असतात, अवॉर्ड्स ठेवून देतात, पण हे पद आहे, हे नावाखालचं जे पद येणार तर त्याच्यामुळे समाजामध्ये त्यांचं नाव अजून उज्ज्वलित होणार, समाजामध्ये त्यांना अजून सन्मान मिळणार. म्हणून मी हे नेहमी करत असते की येस, तुम्ही माझ्या माझ्या संस्थेवर पण आणि माझी स्वतःची कपड्याचा व्यवसाय आहे व्ही नाईन फॅशन क्रिएशन, त्याच्या पण त्या ब्रँड अँबॅसेडर आहे.